Tharla tar mag या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मधुभावांना खरी तन्वी सुभेदार खरी तन्वी किल्लेदार ही प्रिया नसून सायली आहे हे सत्य समजलेले असते. त्यामुळे नागराज हा त्याच्यावर चाकूने हल्ला करतो. त्यानंतर आपण पाहतो मधुभाऊ हे कोमामध्ये जातात आणि डॉक्टर हे सायली व अर्जुनला सांगतात की त्यांची तब्येत आता सुधारण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण ते कोमामध्ये गेलेले आहेत. आणि हे ऐकून अर्जुन आणि सायलीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आपण पाहतो प्रतिभा ही देवाकडे प्रार्थना करू लागते, माझी सायली ही कधीच कोणाचे वाईट चिंतत नाही, तरी देखील तिच्या जीवनामध्ये एवढे संकटे का वाढवून ठेवले आहेस? देवे, मी तुला प्रार्थना करते, माझ्या सायलीला या सर्व संकटामधून बाहेर काढ आणि तिला बाहेर पडण्याची शक्ती दे. तर तिकडे आपण पाहतो सायली आणि अर्जुन दोघेही महपतकडे गेलेले असतात आणि सायलीही ओरडून बोलते, महपत, तुझ्यामुळे आज माझे मधुभाऊ कोमामध्ये गेलेले आहेत. ते आता तर कुठे त्यांचे नवीन जीवनाची सुरुवात करत होते, तुला त्यांचं तेवढं सुख देखील पावलं नाही का? तुझी मुलगी तर जेलमध्ये जाऊन शिक्षा भोगत आहे, तर तू देखील लवकर जाणार आहेस. असे बोल बोलल्यानंतर महिपतला राग येतो आणि तो सायलीवर हल्ला करणार तेव्हा अर्जुन हा महिपतचा गळा दाबून व त्याला मागे ढकलतो आणि तेव्हा अर्जुन आणि महिपत दोघेही एकमेकाकडे अतिशय रागाने पाहू लागतात. पुढे येणाऱ्या भागामध्ये सायली आणि अर्जुन कशा प्रकारे महिपतला शिक्षा करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तर मग या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यास.